ग्रो मोर कंपनीच्या माध्यमातून हजारो लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या शिर्डी मतदारसंघातील कामगार व सर्वसामान्य जनतेचे पैसे गुंडाळणाऱ्या आरोपींना अटक होत नाही, यांना कोणाचा राजाश्रय आहे का, असा प्रश्न उपस्थित करत या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून कठोर कारवाई करून सामान्य जनतेला न्याय द्यावा, अशा मागणीचं निवेदन भाजप नेते डॉ.राजेंद्र पिपाडा यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिलंय. याविषयी डॉ.राजेंद्र पिपाडा म्हणाले की,
शिर्डी संस्थांचे कामगार व परिसरातील शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांना सहाशे ते सातशे कोटी रुपयाचा गंडा घालणारे आरोपी भूपेन साळवे, त्यांचे सर्व सहकारी ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनीच्या नावाखाली यांनी कोट्यवधी रुपयाची लूट आपल्या या शिर्डी परिसरातील, शिर्डी राहता या पंचक्रोशीतील लोकांची केलेली आहे. आणि सर्वात गंभीर म्हणजे राजकीय दबावापोटी या फरार आरोपींना अटक या ठिकाणी होत नाही. ही अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे. म्हणजे लोकांना कोट्यवधी रुपयांना आपल्या शिर्डी मतदारसंघातील जनतेला फसवायचं आणि तरी सुद्धा अगदी चार्जशीट दाखल झालं दोन तीन आठवड्यापूर्वी, पण तरीही एकाही फरार आरोपीला आपल्या शिर्डी मतदारसंघातील पोलिसांनी किंवा जिल्ह्यातील पोलिसांनी पकडलेलं नाही. भूपेन साळवे हा जो एक आरोपी आहे तो नंदुरबार पोलिसांनी पकडलेला आहे, या आपल्या जिल्ह्यातल्या पोलिसांनी पकडलेलं नाही. पण त्याचे जे सहकारी आहे, ज्यांनी लोकांना त्या ठिकाणी प्रोत्साहित केलं, लोकांना आमिष दाखवलं तुम्ही गुंतवणूक करा, त्या एकाही आरोपीला आपले पोलीस त्या ठिकाणी पकडत नाही. पोलिसांनी जर ठरवलं ना तर पाताळातून सुद्धा त्या ठिकाणी आरोपीला त्या ठिकाणी पकडून आणतील, परंतु असं कुठेच होत नाही. आपल्याकडे एक पद-, नवीन पद्धत शिर्डी मतदारसंघात सुरू झालेली आहे की कुठलाही गुन्हा करा केला तर त्या आरोपींना अटकच होऊ द्यायची नाही. त्यांना सांगायचं की तुम्ही अटकपूर्व जामीन न करायच्या की यांना अटक करायची नाही म्हणून, मग ते आरोपी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करतात. तर या, या प्रकारामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने या आरोपींचा जामीन फेटाळला. आता ते आरोपी उच्च न्यायालयात त्या ठिकाणी जामिनासाठी गेलेले आहेत आणि फिर्यादींना ज्यावेळेस नोटिसा निघाल्या त्यावेळेस ते फिर्यादी माझ्याकडे आले, मला म्हटले की आरोपींना अटक होत नाही आपल्या मतदारसंघात, उलट हे उच्च न्यायालयात त्यांनी पिटिशन दाखल केलं, त्याची कॉपी मला त्या ठिकाणी दाखवली. मी त्या फिर्यादींना घेऊन उच्च न्यायालयात वकिलांना भेटलो, त्यांना मदत करण्यासाठी मी दोन वेळेस त्या ठिकाणी गेलो. परंतु आज या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे हे शिर्डीला आले होते. मी त्यांना एक नवीन निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हा नवीन प्रकार या शिर्डी मतदारसंघात सुरू आहे, कुठलाही गुन्हा दाखल करा, परंतु आम्ही आरोपींना अटक करणार नाही. तर याच्यामुळे सर्वसामान्य जनतेचं मनोबल खच्ची त्या ठिकाणी होत आहे. एकतर लोकांनी कर्ज काढून, लोकांनी आपल्या नातेवाईकांकडनं उसने पैसे आणून आशेपोटी गुंतवणूक त्या ठिकाणी केली आणि कोट्य कोट्यवधी रुपयाची फसवणूक सर्वसामान्य जनतेची झाली असताना जर आरोपींना अटक होत नाही तर शिर्डी मतदारसंघात चुकीचा संदेश त्या ठिकाणी जातोय. ज्यावेळी फिर्याद दाखल करायची त्यावेळी सुद्धा मी स्वतः या फिर्यादींबरोबर पोलीस स्टेशनला गेलो होतो, त्यावेळी सुद्धा गुन्हा दाखल होऊ नये यासाठी पोलिसांवर दबाव होता. परंतु परंतु त्यावेळी सुद्धा आपण पाहिलं असेल तर काही लोक या कामगारांची, सर्वसामान्य लोकांची चेष्टा करत होते की या लोकांकडे इतके पैसे कुठून आले. वास्तविक लोकांनी सोसायटीचं कर्ज काढून किंवा ना आपल्या नातेवाईकाकडनं उसने पैसे आणून जर गुंतवले असेल तर आपण त्यांना हा आपल्याला अधिकार नाही की हे पैसे कुठून आणले. हे सर्व मध्यमवर्गीय लोक त्या ठिकाणी आहे, यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज होती. परंतु मी बाकीच्यांनी जरी चेष्टा केली असेल या लोकांची तर मी त्या कर्मचाऱ्यांच्या, त्या गुंतवणूकदारांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं राहिलो, त्यांचं मनोधैर्य त्या ठिकाणी वाढवलं आणि त्यांना सांगितलं की याचा पाठपुरावा आपण शेवटपर्यंत करू, तुमचे पैसे तुम्हाला मिळण्यासाठी आम्ही निश्चितपणे शेवटपर्यंत पाठपुरावा करू, मी त्या ठिकाणी सांगितलं. परंतु ज्या पद्धतीने हे चालू आहे आपल्या शिर्डी मतदारसंघात की गुन्हेगारांच्या पाठीशी उभं राहायचं, हे या प्रकारात समजा जे अर्धा आरोपी असतील, तुम्ही हजार दीड हजार लोकांची फसवणूक झाली आणि तुम्ही अर्धा आरोपींच्या पाठीमागे काही राजकीय लोक त्या ठिकाणी राहतात आणि हे कोण आहे पाठीशी राहणारे या हे सर्व शिर्डी मतदारसंघातील जनतेला माहिती आहे त्या ठिकाणी कोण या आरोपींना पाठीशी घालतंय. परंतु जर आज तर मी एस पींना निवेदन दिलं, परंतु जर लवकर त्यांच्यावर कारवाई झाली नाही, आरोपींना अटक झाली नाही, तर मी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटून यांना सांगणार आहे की असं होणं चुकीचं आहे. किमान हजारो कोटी रुपयाची फसवणूक इतकंच काय आपल्याकडेच काय, नंदुरबार, धुळे, जळगाव सर्व ठिकाणी अगदी लोकांनी शेतजमिनी विकून ते पैसे गुंतवले, पैसे गेले आणि शेतीची जमीनही त्या ठिकाणी गेली. अत्यंत भयग्रस्त ते शेतकरी झालेले आहे. बरेच गुंतवणूकदार तर आत्महत्या करायच्या विचारात त्या ठिकाणी आहे आणि अशा वेळी यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून जे लोक त्यांना पाठीशी घालतात त्यांना सांगू इच्छितो की आपण हे उद्योग त्या ठिकाणी बंद करा. या आरोपींना जर तुमच्यामुळे अटक होत नसेल तर तुम्हाला सांगतो, लोक सुद्धा योग्य वेळ आल्यावर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो. कृपया करून या गोरगरिबांचा तळतळाट त्या ठिकाणी घेऊ नका आणि या गुन्हेगार ज्या टोळ्या आहेत या शिर्डी मतदारसंघात त्या लोकांना कोट्यवधी रुपयाला लुटतायत. म्हणजे काल परवा मी बोललो की सारखे साई भक्तांच्या गाड्या त्या ठिकाणी लुटल्या जातात, त्या आरोपींना अजून अटक झालेली नाही. म्हणजे काही गुन्हेगार आहे शिर्डी मतदारसंघात, परंतु आम्ही त्यांना अटक होऊ देणार नाही. ही नवीन पद्धत आपल्याकडे त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणून या पद्धतीच्या विरोधात निश्चितपणे पाठपुरावा करू, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटू आणि त्यांना सांगू की साहेब आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्या आणि या गुन्हेगारांना जरब बसवा आणि या गोरगरीब ठेवीदारांचे पैसे परत मिळण्यासाठी आपणही लक्ष घाला, ही विनंती मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटून करणार आहे. त्या शेवटच्या घटकाला सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याने गुंतवलेले पैसे परत जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि हे जे आरोपी आहे यांना सुद्धा शिक्षा कशी होईल यासाठी सुद्धा निश्चितपणे पाठपुरावा करणार आहे. पुन्हा एकदा जे राजकीय लोक या आरोपींना पाठीशी घालतात त्यांनी हे उद्योग त्या ठिकाणी बंद करावे आणि त्यांची जी चेष्टा आपण करतायत की हे पैसे यांनी कुठून आणले, ते सुद्धा अशा पद्धतीची भाषा वापरणं हे कुणालाही त्या ठिकाणी आवडलेलं नाही. कारण तुम्हाला जर मदत करता येत नसेल सर्वसामान्य जनतेला तर मदत करू नका, परंतु गोरगरिबांची चेष्टा करू नका. किमान त्यांचे अश्रू पुसण्याचे काम ज्यांनी केलं त्यांच्याबरोबर लोक त्या ठिकाणी राहतात. म्हणून त्यांना मी पुन्हा एकदा सांगतो की आपण जर हे आरोपींना पाठीशी घालण्याचे प्रकार चालू ठेवले तर शिर्डी मतदारसंघातील जनता, या शिर्डी मतदारसंघातील कामगार असो, शेतकरी असो, सर्वसामान्य गुंतवणूकदार असो, हे आपल्याला योग्य वेळी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने मी त्यांना ठणकावून सांगतो.